अबोली भाग 35. अर्णव गेटजवळ उभा राहून नेहमीप्रमाणे अबोलीची वाट बघत होता. डोळे आतुर झाले तिला बघायला. गेल्या 20 दिवसापासून ती कॉलेजला आलीच नाही, त्यामुळे त्याचे मन उगाच बेचैन होत होते. पुनीतला त्याची अवस्था बघून वाईट वाटले, पण तोही काही करू शकत नव्हता. आरू, बस झाले तिची वाट बघणं. ती आजही नाही येणार कदाचित. चल क्लासमध्ये जाऊ. पुनीत त्याच्या शोल्डरवर हात ठेवून त्याला समजावू लागला. नाही पुनीत, माझे मन नाही लागणार. तू जा क्लासमध्ये, मी थांबतो इथे. गेटकडे एकटक बघतच अर्णव बोलला. तसे पुनीतने सुस्कारा सोडले. तो क्लासच्या दिशेने जाऊ लागला की त्याची नजर अबोलीवर पडली. अबोली? पुनीत पुटपुटला. तसे चमकून अर्णवने गेटकडे पाहिले. ती दिसली कितीतरी दिवसांनी. तिला बघताच त्याचे बेचैन मन शांत झाले, तर डोळेही पाणावले. त्याने धावतच तिच्या जवळ जात तिला मिठी मारली. त्याच्या अचानक मिठीने अबोली पहिले तर घाबरली, पण स्पर्श ओळखून ती शांत झाली. खूप घट्ट होती त्याची मिठी. शरीर अक्षरशः थरथर कापत होते, जे तिलाही जाणवले. तिने हळूच त्याच्या पाठीवर हात फिरवले. तू तू ठीक तर आहेस ना? कुठे गेली होती तू एवढे दिवस? तुझ्या घरीही जाऊन आलो. निदान सांगायचे तरी ना तू दुसरीकडे शिफ्ट होत आहेस. मला किती भीती वाटत होती माहीत आहे? तिच्या दूर होत अर्णव पहिले तर काळजीने तिची विचारपूस करू लागला आणि मग मात्र तिच्यावर रागवला. अबोली एकटक त्याला बघतच राहिली. किती वाईट अवस्था करून घेतले होते त्याने. त्याचे पाणावलेले डोळे बघून तिलाही भरून आले. तीही तर मजबूर होती. अचानक तिच्या आयुष्याने वळण घेतले. तिलाच समजायला सावरायला वेळ लागले. ती त्याला केव्हा सांगणार होती? तिने दोन्ही हात कानाला लावून सॉरी बोलले. तसे त्याने तिचे डोळे पुसले. परत असे करायचे नाही. तुझ्या काळजीने एक दिवस जीव जाईल माझा, अर्णव बोलला. तशी ती चमकून त्याला बघू लागली. अर्जुनही तर असेच बोलत होता. तिच्या डोळ्यापुढे अचानक अर्जुनचा चेहरा तरळला. दोघे तिची किती काळजी करायचे. अनोळखी दोघे अचानक तिच्या आयुष्यात आले आणि सुखातच नाही तर दुःखाचेही सोबती झाले. नकळत तिच्या ओठावर हसू फुलले. बरं बाबा, नाही करणार असे. जायचे क्लासमध्ये? अबोली हसतच हातवारे करू लागली. किती दिवसांनी तिचे हसू बघत होता तो. ही अबोली वेगळीच भासली त्याला. नेहमी दुःखाची छटा असलेले डोळे आज कसल्याशा उमेदीने चमकत होते. ती खुश होती.
तिचे निखळ हसू बघून त्याच्या ओठाच्या कडा रुंदावल्या. पुनीत केव्हाचा दोघांचे निरीक्षण करत होता. वेगळीच मैत्री होती दोघांची, जाणवले त्यालाही. अर्णवचा उजाळलेला चेहरा बघून त्याला बरे वाटले. मग दोघे क्लासमध्ये निघून गेले. त्यांच्या पाठी पुनीतही. हॉलमध्ये आरवची फॅमिली बसून होते. चेहऱ्यावर गंभीर भाव. त्यांच्यासमोर इंद्रजित आणि राधा, सोबत ईशा आरवही. एक वेगळीच शांतता पसरली होती. आरवची मॉमच नाही तर त्यांची सगळी फॅमिली त्याच्याकडे रागाने बघत होते, तर तो नजर झुकवून बसून होता. जाधव साहेब, ईशा आणि आरव तसेही सोबत राहतात, तर आमचे मत आहे की दोघांचे लग्न लावून द्यावे. इंद्रजित आरवच्या डॅडकडे बघत बोलले. अहो, हे कसे शक्य आहे? अबोली आरवचे लग्न झाले, मग परत? आरवचे डॅड बोलले. त्यांचे लग्न कोणत्या परिस्थितीत झाले आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तसेही त्यांच्या नात्याला अर्थच काय आहे? अबोली असतानाही ईशा आरव सोबत होती आणि आपण सगळे जाणतो दोघे किती प्रेम करतात. मग काय हरकत आहे लग्न लावून द्यायला? राधा बोलल्या. तसे आरवच्या मॉमने त्यांच्याकडे पाहिले. रागच आला त्यांना राधाचा. काय कमाल आहे नाही? एका मुलीसाठी दुसऱ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करायला निघालात तुम्ही. मॉम बोलल्या तसे राधा त्यांच्याकडे बघू लागल्या. मी यांचे समजू शकते, ह्या सावत्र आई ज्या कधीच अबोलीच्या आई झाल्या नाही, ते त्यांचे काम करत आहेत. पण मिस्टर भोसले, तुम्ही तर अबोलीचे वडील आहात ना? तुम्हाला जराही काय वाटत नाही तिच्याविषयी? मॉम रागाने इंद्रजितकडे बघू लागल्या तसे त्यांनी चमकून त्यांना पाहिले. आरवचे तुमच्या मुलीशी लग्न झाले आहे. त्यांचे संसाराची घडी घालायचे सोडून तुम्ही तर त्यांचे नातेच तोडायला निघालात. ते तर जाऊ द्या, गेल्या 20 दिवसापासून तुमची मुलगी मिसिंग आहे. कुठे गेली, कशी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केले तुम्ही? मॉम बोलल्या तसे इंद्रजितने मान खाली घातली तर राधा रागाने त्यांना बघू लागल्या. तुम्ही तरी काय बोलणार म्हणा, तुम्ही तर तिला तुमची मुलगीच मानत नाही, म्हणून तर लहान वयात तिला घरात नोकर बनवून ठेवले. आम्हाला ना तुमची ही ईशा मुळीच पसंत नव्हती. पहिलेपासून अबोलीच आम्हाला आमची सून म्हणून हवी होती. ती झालीही, पण आपलेच नाणे खोटे, त्यानेच तिची कदर नाही केली तर कोणाला काय बोलणार? आज अबोली ज्याही अवस्थेत असेल त्याला जबाबदार तर आपण सगळेच आहोत. मॉम बोलल्या. त्यावर हॉलमध्ये भयान शांतता पसरली. आरव अपराधी भावनेने मान खाली घालून बसून होता.
तुम्हाला जे करायचे ते करा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आरव तुमच्या समोर आहे, तो त्याचे निर्णय घ्यायला समर्थ आहे, मॉम बोलल्या. त्यावर आरवने त्यांच्याकडे पाहिले. त्यांचा निर्विकार चेहरा बघून आरवला वाईट वाटले. तेव्हाच मॉमचा फोन रिंग झाला. नंबर बघून त्यांनी घाईने कॉल रिसीव्ह केले आणि बोलतच त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. पाठोपाठ डॅड असे करून एक एक करत सगळेच त्यांच्या त्यांच्या रूममध्ये गेले. हॉलमध्ये फक्त आरव, ईशा आणि तिचे मॉम डॅड होते. आरव बेटा, आता तुलाच काय तो निर्णय घ्यावा लागेल. तुझ्या घरचे तर तुमचे लग्न होऊ देणार नाही, मग काय मत आहे तुझे? राधा आरवकडे बघत बोलल्या. तसे आरवने त्यांना पाहिले, पण तो काही बोलला नाही. बेबी काय झाले? मॉम बोलल्या ना, तू तुला हवं ते करू शकतोस, मग आता कसला विचार करत आहेस? ईशा त्याच्याकडे बघत लाडीक स्वरात बोलली. आपले लग्न सध्या तरी शक्य नाही. बघ ना, घरचेही सगळे नाराज आहेत. परत अबोली अजूनही माझी बायको आहे, तिला डिवोर्स देत नाही तोपर्यंत तरी आपले लग्न शक्य नाही. आरव तिच्याकडे बघत बोलला. तसे तिने रागाने मुठी आवळून घेतल्या. ठीक आहे ना बेबी, पण अबोली कुठे गेली आपल्याला माहिती नाही. ते कधी परत येणार की नाही तेही माहीत नाही. मग किती दिवस आपण असेच राहणार? राहिली गोष्ट डिवोर्सची, तर ती परत आली की तू डिवोर्स देऊन टाक तिला. ती नकार थोडी ना देणार आहे. ईशा त्याला बोलली. तसे तो विचारात हरवला. अबोली आणि अर्णव बोलत त्यांच्या क्लासमधून बाहेर आले. पुनीत अर्णवची कार आणायला गेला तर दोघे गेटपर्यंत बोलत जाऊ लागले. अर्णव तिला बस स्टॉपपर्यंत सोडणार होता. दोघे गेटमधून बाहेर आलेच की अबोलीची नजर आरवच्या मॉमवर पडली. अबोली घाबरून त्यांना बघू लागली. अबू, काय झाले? अचानक तू घाबरलीस का? अबोलीकडे बघत अर्णवने काळजीने विचारले. तसे तिने त्याला केविलवाणा नजरेने पाहिले. मी आलेच बोलून ती लगबगीने मॉमजवळ गेली. मनात असूनही ती त्यांना टाळू शकणार नव्हतीच. तर अर्णव गोंधळून तिला बघायला लागला. हिला काय झाले अचानक आणि कुठे चालली ही? अर्णव तिच्याकडे बघत पुटपुटला. तो तिच्या मागे जाणारच की तिला एका स्त्रीजवळ गेलेले बघून तो तिथेच थांबला.
अबोली? तिला बघून मॉमने तिला मिठीत कवटाळून घेतले. तशी अबोलीचे डोळे पाणावले. आरव तिच्याशी कसेही वागला असेल, पण यांनी नेहमीच तिला प्रेम दिले होते. तू कुठे गेली होती बाळा? किती शोधले तुला. मॉम काळजीने तिला विचारू लागल्या, पण त्यावर अबोली पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांना बघू लागली. सॉरी बेटा, खूप खूप सॉरी. आरवने जे केले त्यासाठी मला माफ कर. मॉम तिच्या पुढे हात जोडून उभ्या झाल्या. तिने त्यांचे हात पकडून नकारात मान हलवले तसे त्या तिच्याकडे बघू लागल्या. बरं चल, मी तुला घ्यायला आले. मॉम गालात हसत बोलल्या. तशी ती शॉक होत त्यांना बघू लागली. इंद्रजीत, राधा, ईशा आणि आरवच्या लग्नाची बोलणी करायला आले तेव्हाच मॉमचा फोन रिंग झाला. मोबाईलवर अबोलीच्या कॉलेजचा नंबर फ्लॅश होत होता. त्यांनी घाईने कॉल रिसीव्ह केले आणि बोलतच त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. अबोली मिसिंग असल्याचे जेव्हा त्यांना कळले तेव्हा त्यांनी तिला शोधायला त्यांची माणसे लावली. त्यांनी अबोलीला सगळीकडे शोधले, पण ती त्यांना कुठेच सापडली नाही. तिच्या कॉलेजमध्येही चौकशी केले, पण ती आलीच नव्हती. शेवटी अबोली कॉलेजला आली की त्यांना कळवायला सांगितले होते. मॉम सुशीला तडक अबोलीच्या कॉलेजमध्ये आल्या तेव्हा नुकतेच कॉलेज सुटले होते. मग त्या रोडवर थांबूनच अबोलीची वाट बघू लागल्या. ती अर्णवसोबत बोलत येताना दिसली. तिला बघताच त्यांचे डोळे पाणावले तर ओठावर हसू फुलले. अबोलीची नजर त्यांच्यावर पडली तसे घाबरून ती जागीच थबकली, पण त्यांना दुर्लक्षित करू शकणार नव्हतीच ती. त्यांच्याजवळ गेली तसे त्यांनी तिला मिठीत कवटाळून घेतले. आरवच्या कृत्याची माफी मागू लागल्या. आता तुला इकडे तिकडे कुठेही राहायची गरज नाही. तू आजपासून आरवसोबत नाही तर आमच्यासोबत आमच्या विलावर राहणार. ते तुझे हक्काचे घर आहे. चल, मी तुला घ्यायला आले. मॉम गालात हसत तिचे हात पकडून बोलल्या. तशी अबोली शॉक झाली. डोळ्यातून पाणी वाहू लागले. मॉमने तिच्यासाठी कारचा दरवाजा उघडून दिले. बस आत. तिला बघत त्या बोलल्या. अबोली एकटक त्यांना बघू लागली. डोकं सुन्न झाले. काय करावे तिला कळतच नव्हते. त्या तिला मानाने घ्यायला आल्या. नकार कसे देणार होती ती? आणि त्यांच्यासोबत गेलीच तर तिचे आयुष्य काय असणार होते? आरवसोबत लग्न झाले, ती त्यांच्या घरची सून होती, पण आरवची बायको होती का? मग का ती विनाकारण जाधवांची सून म्हणून मिरवावे? तिच्या डोळ्यापुढे आरवने तिच्यासोबत जे जे केले ते सगळं एखाद्या चित्रपटासारखे तरळून गेले. हे अर्णवचे बाळ आहे ना?
आजपासून या घरात आणि माझ्या आयुष्यात तुला जागा नाही. आरवचे शब्द तिच्या कानात घुमू लागले. नकळत तिचा हात तिच्या पोटावर गेला आणि हुंदका दाटून आला तसे ती मोठमोठ्याने रडू लागली. मॉम घाबरून तिला बघू लागल्या. अबोली, काय झाले बाळा? पोटात दुखत आहे का? चल लवकर आत बस, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. तिचे पोटावरचे हात आणि रडणे बघून मॉम पॅनिक होत बोलल्या. अबोलीने त्यांना मिठी मारली. ती मनातील दुःख त्यांना बोलूनही दाखवू शकत नव्हती, फक्त रडत होती. स्वतःचे मन रिते करत होती, तर मॉम घाबरून तिला सावरत होत्या. तिचे रडणे कमी झाले तसे मॉमने तिला त्यांच्या दूर केले. जास्त त्रास होत आहे का? पहिले डॉक्टरांना दाखवून घेऊ, मग घरी जाऊ. तिचे डोळे पुसत मॉम काळजीने बोलल्या. तिच्या हाताला पकडून त्या तिला आत बसवू लागल्या की अबोलीच्या कानात अर्जुनचे शब्द घुमले. आयुष्य प्रत्येकाला एक संधी देतो, ती घ्यायचे की नाही ते आपल्याला ठरवायचे असते. तुम्ही स्वतःला सिद्ध करा, स्वतःचे अस्तित्व निर्माण करा, स्वतःला एवढे स्ट्रॉंग बनवा की कधी तुम्हाला कोणाची गरज भासणार नाही आणि कदाचित तुमचे बाळ जिथे असेल तिथून तुम्हाला गर्वाने पाहू शकेल. त्याचे शब्द, सोबत त्याचा हसरा चेहरा, त्याची प्रत्येक पावलावर साथ देण्याचे आश्वासन, माहीत नाही कसे तिच्यात एक चेतना जागृत झाली. हतबल असलेली ती अचानक झोपेतून जागे व्हावे तशी जागे झाली आणि तिने मॉमला रोखले. मॉम गोंधळून तिला बघू लागल्या. काय झाले? त्यांनी विचारले. अबोलीने तिचे डोळे पुसले आणि मोठा श्वास घेऊन तिने मॉमकडे पाहिले. मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत, अबोली हातवारे करत बोलू लागली. तसे मॉम शॉक झाल्या. तिला नको होते परत तेच हतबलतेचे जीवन. जगायचे होते तिला मोकळे. चालून आलेली कदाचित शेवटची संधी तिला गमवायचे नव्हते. मला मान्य आहे बाळा, तुझ्यावर खूप अन्याय झाला, पण आपले घर असताना तू दुसरीकडे राहण्याची गरज नाही. मॉम तिला समजावू लागल्या. तिने नकारात मान हलवली. आरवने मला घरातून काढले. त्याने माझ्या चरित्र्यावर संशय घेतला. त्याच्या बाळालाही नाकारले. माझ्याशी सगळे नाते तोडले. कोणत्या अधिकाराने मी तिथे येऊ? अबोली हाताच्या वेगवेगळ्या मूव करून त्यांना तिच्यासोबत काय झाले ते सांगण्याचा प्रयत्न करू लागले. मॉमला घरातून काढणे आणि बाळ एवढे तर कळले आणि त्या शॉक झाल्या, पण लगेच ओठावर हसू फुलले. तू तू बाळ, मी आजी? मॉम खुश होत बोलण्याचा प्रयत्न करू लागल्या.
बाळा, मी खूप खुश आहे. तुमचे बाळ आले ना की तुमचे नातेही सुधारेल. आता तर मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. मॉम खुश होत तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलल्या. तशी अबोली त्यांचे हात पकडून केविलवाण्या नजरेने त्यांना बघू लागली. तिने त्यांचे हात तसेच थरथरत्या हाताने तिच्या पोटावर ठेवले आणि नकारात मान हलवून ती रडू लागली. मॉमने शॉक लागल्यासारखे तिच्या पोटावरून हात काढले. तोच हात आपसूक त्यांच्या तोंडावर गेला. त्यांचे डोळे पाणावले. बाळ नाही? कसे? त्या शॉक होत पुटपुटल्या. अबोलीने परत एकदा आरवने तिच्यासोबत काय केले ते सांगितले. तसे मॉम सुन्न झाल्या. त्यांना विश्वासच बसत नव्हता की आरव असा काही करेल. काही वेळ दोघी शांतच राहिल्या. मॉम, मला तुमच्यासोबत यायला फोर्स करू नका. मी आता कुठे स्वतःला सावरत आहे, स्वतःसाठी जगण्याचा प्रयत्न करत आहे. प्लीज माझ्यापासून तो अधिकार हिरावून घेऊ नका. आरव त्याच्या आयुष्यात खुश आहे. जबरदस्ती मला त्याच्या आयुष्यात बांधून ठेवण्याचा प्रयत्न करू नका. डोळ्यात पाणी आणून त्यांच्याकडे केविलवाण्या नजरेने बघत हातवारे करत बोलून अबोलीने हात जोडले. मॉम रडतच तिला बघू लागला. इंद्रजित तिचे वडील असून त्यांनी कधी तिचे मन जाणून घेतले नाही की काळजी केली. आरव नावालाच तिचा नवरा होता. आणि आज सगळ्यांनी मिळून अबोलीचे त्याच्या आयुष्यात काही स्थान नाही ते परत एकदा दाखवून दिले. कसे त्या तिला जबरदस्ती करू शकणार होत्या? एकदा स्वार्थी झाल्या होत्या त्या. प्रयत्न केले त्यांनी मुलाचा संसार वाचवण्याचा, पण तोही फसला. पण त्याचा त्रास मात्र अबोलीला झाला. विचार करूनच त्यांचे डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्यांनी तिला मिठीत घेतले. ठीक आहे बाळा, तुझे आयुष्य आहे, तुला कसे जगायचे ते ठरवण्याचा अधिकार कोणीही तुझ्यापासून हिरावून घेणार नाही. तू फक्त खुश राहा. मॉम तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत कातर स्वरात बोलल्या. अबोली खुश होत त्यांना बघू लागले. बरं मला सांग, आता कुठे राहतेस तू? तिचे डोळे पुसत त्यांनी गालात हसत विचारले. फ्रेंड आहे. अबोलीने जास्त सांगणे टाळले. ठीक आहे, काळजी घे आणि केव्हाही तुला काही अडचण आली, कधी गरज भासली, काही बोलायचे आहे, तुझी मॉम आहे तुझ्यासोबत. तू कधीही मला फोन कर. मॉम तिचे हात हातात पकडून बोलल्या. तिने हसतच त्यांना बघत होकारात मान हलवली. मनातील भीती, दडपण कुठल्या कुठे पडून गेले. खूप हलके वाटत होते तिला. बरं येते मी. मॉम तिच्या कपाळावर ओठ टेकवून हसतच बोलल्या. त्यावर तीही गालात हसली. मॉम तिला एकवार बघून निघून गेला. अबोली हसतच त्यांना हात हलवून बाय करू लागली.
अबू, कोण होते त्या आंटी? काय बोलत होत्या तुम्ही एवढ्या वेळ? मॉम जाताच धावतच अर्णव तिच्याजवळ येत काळजीने विचारू लागला. त्याने पाहिले होते अबोलीला रडताना, पण दोघात नेमके काय बोलणे होत आहे ते समजले नव्हते. मॉम आहेत त्या, अबोली हसतच बोलली. पुनीत कार घेऊन आला तसे अर्णवने तिला बसस्टँडवर सोडले. आज बसने प्रवास करण्याचा तिचा पहिला दिवस. नेहमी ती पास दाखवून प्रवास करायची, पण आज तिला ॲड्रेस सांगायलाच खूप अडचणी आल्या. एकतर बसमध्ये गर्दी, त्यात बॅगमधील बुक, पेन काढता येत नव्हते. कसे तरी दुसऱ्या पॅसेंजरची मदत घेत तिने एकदाचे अर्जुनच्या बंगलोजवळचे बसस्टँडचे नाव सांगितले. खूप अडचणीनंतर एकदाची ती घरी पोहोचली. हलके हलके अंधार पडले होते. खूप थकली होती ती आज आणि भूकही खूप लागली होती. सकाळपासून तिने काहीच खाल्ले नव्हते. रूममध्ये जाऊन मस्त फ्रेश होऊन जेवणावर ताव मारावा तिचा प्लॅन होता. ती कसे तरी पाय ओढत थकलेल्या अवस्थेत तिच्या रूममध्ये गेली. तिने दरवाजा उघडले तर रूममध्ये अंधार होता. तिने हाताने चाचपडत स्विच ऑन केले तसे रूममध्ये लख्ख प्रकाश पडला. तिची नजर रूममध्ये गेली आणि ती शॉक होत दारातच थांबली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.